बेल आयकॉन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
श्री शंकराने जेव्हा खंडोबाचा अवतार घेतला त्यावेळी शंकराच्या जवळ ज्या आपल्या प्रिय वस्तू होत्या त्या कोणत्या? उदाहरणार्थ देवाची पार्वती होती, अंगाला लावाया भस्म होता, कमरेला गुंडाळेला व्याघ्रचर्म म्हणजेच वाघाचं कातडं होतं, जटेमध्ये गंगा होती, आपलं स्वतःचं बसण्याचं वाहन म्हणजे नंदी होता, गळ्यातील सर्प होता, डमरू होता, देवाकडे शंख देखील होता. या सर्व वस्तू शिवशंकराने खंडोबाच्या अवतारामध्ये कुठं ठेवल्या, त्या वस्तूंचं काय केलं, हे सर्व सांगण्याचा थोडक्यात छोटासा प्रयत्न करत आहे. दीनदयाळा देवा कृपाळा शंभू तू शिवहारी, देवा शंभू तू शिवहारी, अरे कडे पठारी तू अवतार धरला, अरे कडे पठारी तू अवतार धरला मार्तंड मल्हारी. पाच घराची जे जे वाडी होती पुण्यनगरी, देवा होती पुण्यनगरी, भंडार उधळून केली धन्या तू, अरे भंडार उधळून केली धन्या तू रे सोन्याची जेजुरी. मनी मल्ल्याचा वध कारणे घेतलीस बाधाव, देवा घेतलीस बाधाव, खडग खंडा तू हातात घेऊन, अरे खडग खंडा तू हातात घेऊन झालास खंडेराव.
नंदीचा तू वारू बनविला, देवा नंदीचा तू वारू बनविला, सर्पाचा लंगर, देवा सर्पाचा लंगर. वाघाची ती केली भंडारी, वाघाची ती केली भंडारी, भस्माचा भंडार. पार्वतीची झाली माळसा, देवा पार्वतीची झाली माळसा, पाळलं रीती चालीला, देवा पाळलं रीती चालीला. अरे वचनासाठी लग्न लाविल, देवा वचनासाठी लग्न लाविल पालायच्या पालीला. जटामधली गंगा तुझी तू सोडली ब्रह्मगिरी, देवा सोडली ब्रह्मगिरी. अरे भानुरूपात परनून आणली, देवा भानुरूपात परनून आणली जाऊन चंदनपुरी. अठरा पगडच्या बसला देवारी, अठरा पगडच्या बसला देवारी, शंभू तू जगजेठी, देवा शंभू तू जगजेठी. घोळ चंगाळे केले नादाला, देवा घोळ चंगाळे केले नादाला, शंखाची ती घाटी. पुढे दाखला देतो सज्जना, पुढे दाखला देतो सज्जना, ऐकावे ज्ञानी मुडा, अरे ऐकावे ज्ञानी मुडा. डमरूची ती केली खंजरी, डमरूची ती केली खंजरी, बोल बोले घडघडा.